हाय, गुड मॉर्निंग. कसे आहे सर्वजण? मज्जेत? आम्हीसुद्धा मज्जेत. झालं का चहा पाणी तुमचं? आमचं चहा पाणी आता होणार आहे. म्हणजे मी चहा घेतच नाही सकाळी सकाळी, तुम्हाला तर माहितीच आहे. ताकाची पुडी आणत असते मी आणि ताकच पित असते. तर आता सकाळची धावपळ सुरू झालेली आहे आणि माझे ब्लॉग तुम्ही कालचे, परवाचे, तेरवाचे, दोन दिवसाआधीचे बघितले की नाही नक्की सांगा, कमेंट करा. आणि प्लीज नवीन असाल चॅनलवर तर सबस्क्राईब करून घ्या, कारण की तुम्हाला रोजच्या माझ्या जीवनातल्या घडामोडी बघायला मिळतील. काय जे काही माझ्या आयुष्यामध्ये होत आहे, जे माझ्या श सोबत घरातले लोक वागत आहे, वावरत आहे, कसे म्हणजे त्यांचे सर्वांचे विचार, माझे विचार सर्व तुम्हाला माझ्या चॅनलवरती बघायला मिळतील. तर प्लीज नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या आणि चॅनलला लाईक करा. तर आजचा विषय असा आहे की मी रात्री खूप लेट लाईव्ह घेतला, म्हणजे मी नऊचा लाईव्ह रात्री मला वाटते सव्वा नऊ वाजून गेले होते, तर खूप लेट लाईव्ह झाला. आणि रात्री शिल्पाताई माझ्याशी कॉन्फरन्सवर लाईव्ह घेणार होत्या, पण त्यांना पण ते काही करता नाही आलं आणि मलासुद्धा करता नाही आलं, कारण की आम्ही दोघी पण यूट्यूबवरती नवीन आहे, आम्हाला त्याच्यामधलं काही जास्त येत नाही. तर त्यामुळे म्हटलं नको राहू द्या, काही बिघाड होणार, तर राहू दिलं मग. तर शिल्पाताई बोलल्या माझ्याशी, मला छान वाटलं की चला शिल्पाताई आल्या म्हणून. कालच येणार होत्या, पण काल त्यांच्या मुलाची तब्येत होती आणि मी रात्री लेट झाली लाईव्हला, कारण की माझ्या मुलाची रात्री तब्येत खराब झाली. तब्येत म्हणजे काल दुपारी त्याच्या पायावरती ते काय म्हणतात ना, काय असते ते, ते खलबत्त्याचं काय असते, हां ते हातोडा, हातोडा नाही, कुसैत, म्हणजे जुन्या लोकांच्याकडे कसा हल खलबत्ता असतो तसा खलबत्ता आहे घरामध्ये, ते खिडकीत ठेवलेला होता, त्याचा धक्का लागला आणि त्याच्या पायावरती पडला, तर त्याच्या पायाला खूप मोठी इजा झालेली आहे.
काय? हातोडा.
मग रक्त निघालं आणि मी कामावरती, मग दीदी घरी होती काल, गांधी जयंतीची सुट्टी होती तर दीदी घरी होती. मग दीदी मला सांगत होती, मम्मी दादाच्या पायाला लागलं. म्हटलं बरं बाई, मग पायाला लागलं तर मग त्याला दवाखान्यात घेऊन जा. तर त्याला दवाखान्यात चाल चाल म्हटलं तर तो दवाखान्यात काही आला नाही, काही नाही, नाही नाही करत होता, नाही राहू दे, काही नाही होत, काही नाही होत. मग दवाखान्यात आला नाही, पण संध्याकाळी मी घरी येईपर्यंत त्याचा पाय खूप सुजला, खूप सुजन आली होती पायावरती आणि असं ठणकत होता, मग त्याचा पाय दुखत होता. मग मी घरी आली रात्री, घरी आल्यानंतर आठ साडेआठ वाजता त्याला दवाखान्यात नेलं, मेडिसिन आणलं, औषध गोळ्या इंजेक्शन वगैरे घेतलं आणि नंतर मग स्वयंपाक बनवला, नंतर लाईव्हला आली. म्हणून लाईव्हला यायला मला रात्री खूप उशीर झाला. तर आज लेट होणार नाही आहे, आज आपण पावणे स पावणे नऊ किंवा नऊ नऊच्या आधीच लाईव्हला येऊ. तर तुम्ही सर्वजण प्लीज सपोर्ट करत राहा, नऊ नऊ वाजता लाईव्हला या माझ्या, कारण की मला तुमच्या सर्वांच्या सपोर्टची गरज आहे. आणि तुम्हाला मेडिसिन दाखवते मी, प्रतीकला दवाखान्यात नेलं तर.
हे बघा त्याचं मेडिसिन प्रतीकचं. याच्यातली एक एक गोळी घेतली वाटते त्याने, आधीचे होते ते, आणि हे राहिल्या वरच्या. डॉक्टर म्हणे एक टक जास्त घेऊन जा, कारण की थोडीशी सुजन जास्त आहे पायावरती. मी तु तुम्हाला दाखवणार. आता तो झोपलेला आहे, तरी त्याच्या पायाचं दुःख म्हणजे पायाची लागलेलं कुठं आहे त्याच्या पायाला, करंगाळीला लागलेलं आहे थोडंसं, तर तुम्हाला नक्की दाखवणार आहे मी. तर प्लीज सपोर्ट करत राहा, कारण की मी आता सध्या दाजीसोबत घरी नाही आहे आणि मी आहे आईच्या घरी. तर दोन तीन दिवसातच मी अकोल्याला येण्याचे प्रयत्न करणार आहे. एक छोटीशी रूम करणार अकोल्यालाच, कारण की दीदीची क्लास मिस होत आहे आणि दीदीला कॉलेजमधून फोनसुद्धा आला की कॉलेजला ये म्हणून. कॉलेज पडत आहे तिचं, पडत आहे म्हणजे असं पूर्ण नाही पडत बरं <laughs> म्हणजे कॉलेज पण मिस होत आहे, होमवर्क राहत आहे रोजचं वगैरे वगैरे. आणि आणि तुम्हाला तर माहीतच आहे शिक्षण खूप महत्त्वाचं झालेलं आहे, शिकल्याशिवाय पर्याय नाही, उपाय नाही काहीच. तर त्यासाठी मग मी म्हटलं जाऊ द्या, मुलांसाठी काहीतरी थोडासा वेगळा विचार करावा लागेल. आता माझ्या भावाला आईला म्हटलं मी की म्हटलं नको, मी मुलांची शाळा हे नाही होऊ देत, म्हणजे शाळेचं नुस नुकसान नाही झालं पाहिजे माझ्या मुलांचं. त्यासाठी मी माझा भाऊ आणि मी येणार आहे एक दोन दिवसामध्ये अकोल्यामध्ये रूम बघणार आम्ही. आणि मग माझा भाऊ म्हणे की ताई काही घाबरू नको, दोघं पण भाऊ येतील सोबत माझ्या यावेळेस. तर बघू आपण, रूम मिळाली तर नक्कीच रूम करेल आणि तुम्हाला रूमसुद्धा दाखवणार. चला तर मग रोजच्या माझ्या जीवनातील घडामोडी नक्की बघा आणि नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, सपोर्ट करा. तुमच्या सपोर्टची मला खूप गरज आहे. बाय.